मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, विशेषतः महिलांच्या संदर्भाने आज आपण बोलूया. जर आपल्याला खूप बोर वाटत असेल किंवा आपले जीवन खूप कंटाळवाणे झाले असेल, असे विचार बरेचदा आपल्या मनामध्ये येतात आणि खूप लाँग टर्मपर्यंत एक दोन वर्ष जेव्हाही आपल्या आयुष्याचा आपण विचार करतो तर आपलंच आयुष्य आपल्याला खूप कंटाळवाणं आणि बोरिंग झालेलं दिसून येतं. एकतर आपण युवती आहोत किंवा लग्न झाल्यानंतर एक महिला आहोत, तर दोन्हीही वेळेत आपल्याला अशी जी स्थिती आहे तर ती अनुभवास येऊ शकते. म्हणून महिलांसाठी विशेषत्वाने एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्याला जेव्हाही रिकामा स्पेस मिळतो ना, तर यावेळेस खूप कंटाळवाणं जीवन आपल्याला वाटतं. जेव्हाही आपलं ध्येय कुठल्या काही गोष्टी करण्याचं नसतं किंवा कुठलाही गोल आपल्यासमोर जेव्हाही नसतं आणि विरंगुळा म्हणून रिकामा वेळ म्हणून जसा जसा कालावधी वाढत जातो आणि रोज विचार करण्यासाठी आपल्याला रिकामा वेळ मिळत जातो, तर आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार शिरण्याची जास्तीत जास्त संधी मिळते. जास्तीत जास्त नकारात्मक विचार आपल्या मनात येत राहतात आणि तेच घर करत राहतात. कोणी काही बोललंही तर त्याचाच त्याचा विचार आपल्या मनामध्ये शिरत जातो, तोच वारंवार विचार रेकॉर्डिंगप्रमाणे फिरत राहतो आणि याने जीवन जास्त त्रस्त होतं, कंटाळवाणं होतं. म्हणून यासाठी महिलांनी एक विचार केला पाहिजे की आपला जो वेळ आहे तो कसा आपल्याला ॲक्टिव्ह प्लॅन म्हणून किंवा क्रिएटिव्ह दृष्टीने कसा उपयोगात आणला पाहिजे, तर यासाठी प्रयत्न आपण करायला पाहिजे. मला काही गोष्टी शिकता येईल का किंवा नवीन काही करता येईल का, एखादा घरबसल्यास उद्योग मला करता येईल का, किंवा नवीन कौशल्य शिकता येईल का, एखाद्या अभ्यासक्रमाला ॲडमिशन घेता येईल का. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये मोबाईल आपल्या हातामध्ये आहेत आणि महिलांसाठी विशेष संधी आहे की या मोबाईलद्वारे अनेक कोर्स आपण घरबसल्या करू शकतो, अनेक गोष्टी आपण शिकू शकतो घरच्या घरी. तर याचा पण आपण उपयोग घेतला पाहिजे आणि नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्याकडे रिकामा असलेला वेळ हे कौशल्य आपल्यामध्ये येण्यासाठी दिला पाहिजे. तर जेव्हाही आपण नवनवीन कौशल्य शिकत जातो तर नक्कीच आपला वेळ चांगला जायला मदत होते, आपले जीवन खूप हॅपी होते, आपल्यात आनंद शिरायला लागतो, आनंद यायला लागतो, आपण द्विगुणित होतो.
तर महिलांसाठी विशेष करून ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे, लक्षात घेतली पाहिजे की आपला जेवढाही रिकामा वेळ आहे त्या ठिकाणी स्वस्थ न बसता आपण ॲक्टिव्ह झालो पाहिजे. वेगवेगळ्या उपक्रमात आपण सहभागी झालो पाहिजे. जेही चांगले कार्य करणारे व्यक्ती आहे किंवा महिला आहे त्यांच्या संपर्कात आपण यायला पाहिजे. म्हणजे निश्चितपणे आपण ॲक्टिव्ह होऊ, काही ना काही कार्य नवीन पद्धतीने आपल्याकडून घडून येईल. तर जेव्हाही अशा पद्धतीने आपण कार्य करू तर नक्कीच आपलं जे बोर्डम झालेलं आयुष्य आहे तर एक जीवन आनंददायी होण्याकडे ते परिवर्तित होईल. अशा पद्धतीने आपण जीवनाचा उपयोग एक आनंददायी क्षण निर्माण होण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, अशाच पद्धतीने सजगपणे आपण आपल्या जीवनाला बघणं शिकलो पाहिजे. मित्रांनो, अशी ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.